नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. रात दिनांक 14 मे. तर आज रात्रीपर्यंत आपल्याला काही भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. तर जाणून घेऊया काय सविस्तर अंदाज. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू नका. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आहे आज आपल्याला पावसाचे प्रमाण जे आहे कमीच राहणार आहे. फक्त थोड्याफार काही भागामध्ये जे आपल्याला आज रात्रीच्याला हलका ते रिमझिम पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. फार मोठ्या पावसाची शक्यता आज आपल्याला रात्रीच्याला पाहायला मिळणार नाही. तर आज जे आहे आपल्याला रात्रीच्याला छत्रपती संभाजीनगर तसेच नाशिक, सांगली, सोलापूर तसेच कोल्हापूर तर या भागामध्येच आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. नाहीतर अन्यथा कोणत्याही जिल्ह्यामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता शक्यतो पाहायला मिळणार नाही. फक्त जे आहे आज रात्रीच्याला जे आहे आपल्याला फक्त याच काही जिल्ह्यामध्येच आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.